Sir, happy wedding.
तर नमस्ते मित्रांनो, आपल्या न्यू ब्लॉगमध्ये स्वागत आहे गाईज. गाईज आजचा ब्लॉग असा होणार आहे की आज आपण लालबाग आणि चिंतामणी चिंचपोकळीचं चिंतामणीचे दर्शन करायला जाणार आहोत. माझ्यासोबत अनिकेत आहे आणि अजून तीन चार पोरं आहेत आणि अर्धे पोरं तर डोंबिवलीवरून पुढं पण गेलेत, हे श्रेयस असा. तर निघूया आता गाईज, कारण की अकरा पंचवीसला तर निघायचे आता. टाइम तर झालाय. ट्रेन किती जरा आपल्याला
तिथे गेल्या बघू.
तिथे गेलो बघू गाईज. तर ब्लॉग लास्टपर्यंत बघत राहा, खूप मजा येईल तुम्हाला. बघू चरण दर्शन झाले तर नक्कीच करू आपण लालबागचे, कारण की आज तर संडे पण आहे आणि आज गर्दी खूप असेल त्याच्यामुळे. तर चरण दर्शन झालं तर करू नक्कीच, नाहीतर आपण मुखदर्शनमध्ये आपला काम करून घेऊ, आपण चालू आपण, काहीच प्रॉब्लेम नाही. तर ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. तर निघूया आता गाईज, let's go. काय जस्ट स्टेशनला आलोय आता, रेल्वे स्टेशनला आमच्या बदलापूरच्या. तर आपल्याला अकरा चौदाची ट्रेन आहे. आम्ही आता फायनली बसलेलो आहे आणि आम्हाला सर्वांना बसायला जागा भेटलेली आहे. Thank you. थोडी ट्रेन लेट होती त्याच्यामुळं. आता डायरेक्ट भेटूया तुम्हाला परेलला. Let's go. डोंबिवलीचा जादू भेटलेला काय बघू शकता, जादू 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 जादू, ऋतिक रोशन ऋतिक रोशन, बाजूला शाहरुख खान गाईज. चला गाईज, तर आम्ही आता परेलला तर उतरलोय. आता इथून वॉकिंग डिस्टन्सला जे पूर्ण एक दोन गणपती आहेत त्यांचं दर्शन करायचे, मग चिंतामणी आणि लालबागला जायचे. तर ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. पहिले दर्शन करून घेऊया. पहिले परेलचा सम्राट बाप्पाचे नाव आहे, तर आता तिथे दर्शनाला पहिले चाललोय आम्ही. बाप्पाचे दर्शन करून दाखवतो तुम्हाला आता. Let's see. खूप मोठी हाईट आहे देवाची, बघू शकता काही तुम्ही, बाप्पाची हाईट खूप मोठी आहे. चला चला फोटो मस्त काढा, फोटो भारी काढा. चला काही आता आपण दर्शन करू. चला रे आणि चल आपला एक फोटो काढा रे एक मस्त घ्या अगोदर. गाईज तर पहिले बाप्पा तर झाले आहेत आता
परेलचे सम्राट, खूपच दृश्यमयी चित्र आहे.
परेलचे सम्राट. आता बघूया, भारी होते एकदम, म्हणजे हाईट भारी होती.
कलाकार म्हणजे अनिकेत, त्यांचं नाव होतं तिथे.
हाईट किती होती रे? पंचवीस फूट होती ना. आता बघूया आता श्रेयस, आता कुठं जायचे रे श्रेयस?
परेळचा राजा.
आता काही परेलच्या राजाला जायचे दर्शन घ्यायला बाप्पा.
चला गाईज, परेलच्या राजाचं दर्शन घेऊन झालंय आता.
श्रेष्ठ काटे.
आता आम्ही चाललोय, नाही सॉरी, परेलच्या सम्राटचं दर्शन घेऊन झालंय आता. आता चाललोय आम्ही परेलच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी. तर श्रेयसला तर काय एवढा बोलता येत नाही, त्याच्यामुळे मी त्याचा ब्लॉग कंटिन्यू करताय. तर हा पण ब्लॉग तुम्हाला बघायला खूप मजा येईल. तर श्रेयस काय बोलतो तू या गोष्टीबद्दल? आता वडापाव बिडापावचं दुकान शोध कुठे आहे बघ जरा, लय भूक लागले.
याचा वडापाव कुठे भेटणार? तिकडे आपला
ते वडापाव, अरे पोटाला जरा सारा भेटल, इथं काय भेटत पण नाही काहीच. फिरतोय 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 पण आम्हाला इथे वडापावची टपरी पण एवढी भेटली नाही.
बदाम शेक आहे, बदाम शेक.
चहा तरी दे. लय परेलचा महाराजा त्या त्याच्या कमानी समोर. आणि की तिकडं. तर चला आता इथे दर्शन घेऊया. आता तिकडे तर लाईन थोडी म्हणजे एवढी गर्दी नव्हती, काहीतरी होते पन्नास साठ जण. आता इथे तर थोडी गर्दी वाटते काही.
आहे दीडशे जण.
हा इथं गर्दी आहे रे, दीडशे सव्वाशे आहेत.
हे दीडशे सव्वाशे.
चला गाईज, आता डायरेक्ट व्ही आय पी दर्शन आपल्याला भेटणार आहे. काही जे पब्लिक आहे त्याला यांच्यावर काय थांबायला लागणार आपल्याला. आकाश जरा जुगाड लावलंय. Akash bro, what is this? चला आता आम्हाला तिकडे भेटायला भेटलंय आता इथून, मग इथून पाया पडूया फटाफट. Get this. भूक लागली आणि तोबारा बघा एकदा कसे झाले जरा. काय व्ही आय पी दर्शन विषय गोल. काय व्हीआयपी व्हीआयपी माणसं व्हीआयपी दर्शन. तर गाईज तिकडून आहे याच्यासाठी आम्हाला तर व्हीआयपी दर्शन भेटलं. आता तर घेतो आता दर्शन. राजा
पुढे पुढे भावा, ये पुढे.
परत राजा बघू शकता गाईज, खूप अशी मोठी उंच मूर्ती आहे. गणपती बाप्पा, चला चला चला. तर चला गाईज, आता आम्ही चाललोय चिंचपोकळी म्हणजे चिंतामणीचं दर्शन घ्यायला. आता तिकडून तर दर्शन करून जायला खूप उंच मूर्ती होता, भारी वाटलं एकदम बघायला. आता तर जाणार आहे आपण चिंचपोकळीला म्हणजे चिंतामणीचं दर्शन घ्यायला, आणि त्याच्यानंतर आपण जाणार आहोत लालबागला. तर खूप मजा येईल तेव्हा, स्पेशली तर लालबाग आणि चिंतामणीच आहे, त्याच्यामुळे बघू आता तिथे दर्शन तर काय कसं आहे. चरण दर्शन तर जरा मुश्किल आहे आणि सर्वांनीच जरा आम्ही एक तिथं कॉल लावले होते, पण ते बोलतात का फुल गर्दी आहे. तर बघू दर्शन काय कसं काय होतंय. गर्दी तर खूप आहे, थांबायला तर लागणार आहे शंभर टक्के. मी आता जरा रस्ता थोडा भटकलो होतो. आता जरा आम्ही राईट घेतला, लेफ्ट घेतला आणि इकडे येऊन फसलो. आता आता लागलो आम्ही. आता बघू मॅप तर लावला आता चिंतामणीच्यासाठी, सॉरी चिंचपोकलीसाठी, कारण की त्याच्या बाजूलाच बाप्पा आहेत. तर बघू आता रस्ता चालू शोधत, सात मिनिटावर तर आहे. काही बघू शकता तुम्ही. रस्ता पण चुकवलाय माहिती आहे का? अय श्रेयस.
इको फ्रेंडली पूर्ण बघू शकता गाईज तुम्ही पूर्ण.
चालत राहा मित्रा, पुढे चल, चालत
चला चालत राहा चालत राहा गाईज. इको फ्रेंडली पूर्ण गाईज बघू शकता. इथे गवत यूज केलेत आणि शालो मातीचा आहे पूर्ण.
चला चला चला, थांबू नका रे.
चला चला चला. त्या ब्लॉगिंगचा थोडा प्रॉब्लेम आहे, जरा अडकलतो जरा बा मित्रा. हा, अडकल नको आहे मी सपोर्टला, टेन्शन नको घेऊ तू. तर काही चला, तर दर्शन तर खूप चांगलं झालं एकदम. तर काय बघू शकता एकदा एंट्री कशी आहे एकदा लालबागच्या राजाची. नाही बघण्यासाठी तर काय जबरदस्त दिसतोय. काय थीम आहे, जबरदस्त थीम केले काही, खूप भारी वाटते काही. आणि आता फक्त एंट्री भेटली पाहिजे फक्त आम्हाला आतमध्ये चरण दर्शनासाठी, नाही तर मुखदर्शन करू, काय प्रॉब्लेम नाही काहीच. जरा इकडे धक्काबुक्की जरा जास्त, जरा हे कुठे गायब होतील त्याच्या अगोदर मला यांना शोधू दे. आकाश तांबरे काय माहित मुखदर्शन पण होतो का नाही, एवढी गर्दी आहे. काही दर्शन तर आता व्ही आय पी होणार आहे, काय टेन्शन नाही. काही गर्दी बघू शकता एकदा गर्दी फुल झाले, पण आमच्यासाठी या मित्रांनी थोडी केली आमच्यासाठी मदत, त्याने आता व्ही आय पी आम्हाला एंट्री भेटणार आहे. बघूया आता काय कसं काय. गर्दी तर खूप आहे काय. आलेले आहेत तुम्ही काही थांबा जरा, तुम्हाला दाखवतो आता त्यांची व्ही आय पी एंट्री झाली. काही बघू शकता झेड सिक्युरिटी पूर्ण आहे त्यांची.
रोज येतो हा. Akash sir happy wedding. Happy wedding बोलो उसको, शादी जरा अच्छा जैसे. बोलणार आता.
Akash sir happy wedding.
आयला मला वाटलं ह्यो सोडत नाही.
आम्ही आतमध्ये आलो आणि आकाश अंबानीची पण एंट्री तेव्हाच झाली आणि याने आवाज दिला, याची ओळख आहे त्याच्याबरोबर.
हॅपी हॅपी वेडिंग बोललोय, त्याच्या पुढच्या वेडिंगला जाऊ कधीतरी आपण.
गाईज एकदा व्हिडिओ बघू शकता तुम्ही एकदा. ए बस झाला, ए बस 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 बस. गाईज येतो पुढे गेला होता, आम्ही इथं इकडे पार्टी थांबलो होता. मी पण याला आपला टॉप अँगल याच्यामुळेच भेटतो, यो बरोबर कांदे उचलतो, मी बरोबर व्हिडिओ काढतो.
डायरेक्ट त्याला हातावर घेतो, पुढच्या वेळी जिम करून येतो.
हा डायरेक्ट हातात घे, एका हातात उचल डायरेक्ट टॉप अँगल डायरेक्ट. थांबा इथून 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 दाखव इथून
डायरेक्ट चरण पप्पांच्या चरणी टाकतो याला.
डायरेक्ट बापा जर्नी टाक.
थांब थांब, मी मी हात वरती करतो, अजून येईल.
थोड्याच जवळ आहे आता, फक्त दहा मिनिटात दर्शन होईल नक्कीच. घे, घे, घे,
झूम कसा, झूम कसा
हा ना घेऊन चल चल. एकदम फुल गर्दी इकडे. आणि आता आम्ही इथं डायरेक्ट मी डायरेक्ट इकडे वरती चढलो डायरेक्ट. जसे मग कोण काय बोलायला नाही पाहिजे तर बोलतील मला. तरी मी फक्त फटाफट व्हिडिओ काढून घेतो गाईज एकदा. लालबागचा राजाचा विजय असतो गाईज, हे पण बघू शकतो मी एकदा.
सुरेख असा.
अबा कोण काय बोला तरी सगळं पुढे गेलं ना, यांना बोला राईटला राहा, राईटला टेन्शन नाही काही.
पुढे पुढे एकदम सगळ्यात पुढे गेलोय.
हे बघा काहीतरी युनिक केलं यावेळी.
मूर्ती ठेवली आहे बाजूला लेफ्ट हँडला.
फायनली पोहोचलोय आता आम्ही लालबाग बाप्पाची.
खूपच जवळ आहे बाप्पांच्या आणि खूपच इमोशनल झालोय आम्ही.
इमोशनल म्हणजे खरंच, कारण की पण या फॅन मुळे जरा बरं वाटतंय जरा, कारण की जास्तच गरम झालं मागाशी, आता जरा बरं वाटतं.
आणि खूपच सुंदर मूर्ती आहे, नक्कीच एकदा विजिट द्या.
आम्ही दरवर्षी व्हिजिट देतो आयुष्य.
देवाची कृपा आहे.
अरे ही शान कुणाची?
लालबागच्या राजांची.
त्या राजाची. पहिल्यांदा म्हणजे आता माझं फर्स्ट वर्ष असेल की एवढं भारी दर्शन झालंय काही.
खूपच एक चांगला मित्र भेटलेला, परत आकाश अंबानी शेठ भेटले आम्हाला.
याने आवाज दिला आणि रिप्लाय पण दिला याला, बोलतो thank you thank you thank you. आम्हाला खूप बरं वाटलं काही.
बाप्पांची कृपा असली तर आपण खूपच लवकर चरण दर्शन पण तुम्हाला दाखवू याच ब्लॉगवर. तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा तुमच्या मित्रांना आणि मित्रपरिवारांना. खूपच मेहनत करताय, खूपच जवळ.
जवळ आलो आता बाप्पांच्या, म्हणजे तो आता लगेच साईडला काढतो. नको नको, राहू दे राहू दे राहू दे, चल चल.
मी काढतो रे फोटो, पुढच्या वर्षी तुलाच घेऊन येतो. दर्शन घ्या ना भाई, मग अभी दर्शन लेने का टाइम है.
पोचलो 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 पोचलो.
मी बोला कॅमेरा बंद. हे बघ स्नॅपचॅट लवर आहे ना.
नाही नाही, ब्लॉग आहे ब्लॉग आहे. नको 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 नको, थांब थांब. चल चल, चला चला चला
हो मॅडम, अरे दर्शन घे.
नाही नाही, जागा नाहीये. चला काय, खूप भारी दर्शन भेटला, खूप भारी दर्शन भेटला. आता आता हे कुठे गेले ते बघू जरा.
असा आमचा ब्लॉग दर्शन फुल फॅन्टॅस्टिक दर्शन झालंय.
कसं दर्शन भेटला, एक एक नंबर, एकदम भारी दर्शन झालं गाईज. आम्ही निघलो आता चिंतामणीला दर्शन घेण्यासाठी. लालबाग तर झाला गाईज, खूप भारी झाला दर्शन, तुम्ही तर बघितलं असाल.
चरण स्पर्श बंद झाला म्हणून आम्हाला मुख दर्शन घ्यायला लागला.
हा ना गाईज, हे चरण दर्शन बंद झालं, नाही तर मुखदर्शन, आपल्याला मुखदर्शन घेतलं तर आपण चरण दर्शन घेणार होतो.
बंद आहे, मुख दर्शन बंद केले.
काय
हा, पण चरण दर्शन बंद झालं ना त्या टायमाला, म्हणून आपल्याला मुख दर्शन घ्यायला लागलं.
बंद आहे? अरे पण आपण कमी मोठा प्यारा वाचून आलो गाईज. एक आम्हाला मित्र भेटला, त्याच्यामुळे आम्हाला
काही अशी लाडीगुडी लावली, अशी लाडीगुडी लावली का
काहीच लय वाचला.
अशी लाडी गुडी लावली त्याला, दया दाखवली झाली, आपल्याला सोडलं नाही सगळ्यांना नाही तिथं आतमध्ये.
त्याने आमच्या दया दाखवली निकाल.
नाही एवढं. चला काही दर्शन तर खूप चांगलं झालं आमचं. आम्ही तर स्पेशली चरण दर्शनासाठी आला आलो होतो, पण मुखदर्शन झाला. पण मुखदर्शन पण नसतं झालं काहीच, कारण की लाईन खूप मोठी होती. आम्ही एक मित्र भेटला, त्याला आम्ही थोडा कॉम्प्रोमाइज केला, मग कॉम्प्रोमाइज मुले भेटला आम्हाला दर्शन. त्याने आम्हाला पंधरा मिनिटात काय तो पण डोंबिवलीवाला निघाला.
तो पण डोंबिवलीवाला निघाला, डोंबिवलीवाला निघाला.
मग त्याला बोललो का आम्हाला दर्शन करून दे, तर त्याने दिला आम्हाला आतमध्ये एंट्री करून. एवढा मोठा पेरा वाचवलाय ना. आणि गाईज आम्ही घुसलो आतमध्ये, शिरलो आणि लगेच आकाश अंबानीची एंट्री झाली, ती सुद्धा तुम्ही बघितलीच असेल नक्कीच ब्लॉगमध्ये. तर खूप भारी वाटला. नक्कीच एंट्री खूप वेगळी झाली, पण लय भारी झाली, खूप भारी वाटतंय आता.
आकाश अंबानीला पहिल्यांदा बघितलं मी. तुम्ही आणि काही याचं तर खूप भारी गोष्ट आली.
मी पण पहिल्यांदा.
यांनी काय बोललं त्यांना?
त्याला घे ब्लॉग.
म्हणला आहे का,
ए भाई, त्याला घे ब्लॉग मध्ये घे.
ए काही हाय बघ तो पोरगा कुठे कुठे कुठे, थांबा थांबा थांबा, कुठे रे तो?
आहे का?
हा त्याच्यामध्ये तुम्हाला काय तुम्हाला दाखवतो तो मुलगा कोण होता तो, ब्लॉग मध्ये दाखवता नाही भेटला. तर या भावामुळे आपल्याला दर्शन झालंय. तर thank you thank you thank you thank you thank you, तुझ्यामुळे आम्हाला दर्शन भेटला.
वरून लेफ्ट मारा. हा हा, सिग्नल लेफ्ट मारा, परत लाईनीत लावा.
सिग्नलवरून लेफ्ट मारू. एक काम कर, परत आपल्या एम एच झिरो बाईक घेऊन चल. चला रे बरोबर.
ते नको.
चल thank you.
नंबर चुकला जरा.
हा
लय मारतील, लय मारतील.
चला का, thank you.
खरंच सांगतो, तुझ्यामुळे दर्शन तरी मस्त आलं. हा चल
अरे आम्हाला पण पोहोचलोय म्हणजे चिंचपोकळी म्हणजे चिंतामणीच्या दर्शनासाठी. गाईज बघू शकता एंट्री आपली. आता एंट्रीतून आपण आतमध्ये जाऊया. आता इथे बघूया कशी काय गर्दी आहे. इकडे तर पण खूप गर्दी क्राऊड आहे असं वाटतो. बघू शकता एकदा खूप भारी तुम्ही चिंतामणीची. आता आम्ही तिकडे निघलोय कडकडने. आता बघू आता इथून जायला भेटतो का, जायला तर भेटला तर पाहिजेच. गर्दी तर खूप आहे, म्हणजे खूप म्हणजे खूपच गर्दी आहे, जरा ओव्हरच गर्दी आहे. लावले आम्ही जुगाड. आता बघ आम्ही तेवढी मोठी लाईन टाकली पाठी आणि आम्ही आणि आम्ही दोघं पुढे आलो आता, पण परत जरा ऑफ आहेत आता. ए आवाज दे. दर्शनात थोडीशी आता इथं गर्दी आता काहीच चरण दर्शनसाठी. मामा आता आपल्याला चरण दर्शन होईलच.
दादा.
काय चिंतामणीचं तर चरण दर्शन झाला, खूप भारी दर्शन झाला. सगळ्यांचं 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 दर्शन झाला. थोडा जुगाड लावला म्हणून, नाहीतर त्यात लाईनला थांबलो असतो आपण.
मग
मस्त दर्शन झाला.
कार्ड का?
काय नाही, I D लागते मेन. तर काहीच चरण दर्शन खूप चांगला आला.
त्याला कोण नाही विचारू.
तुम्ही कसा घेतला?
हो ठीक आहे, याला बोलतात रिस्पेक्ट.
यो भारी घेतला ना, <laughs> रिस्पेक्ट. काय नाही, काही चिंतामणीचं खूप भारी दर्शन झाला. ऍक्च्युली आम्ही थोडा विचार केला का मुख दर्शन घ्यावा, पण देवाचा विचार दुसरा काय होता म्हणून घेतला चरण दर्शन.
काय चलो एक्झिट एक्झिट
खूप भारी वाटतंय आता. तर काय आता आलो प्लॅटफॉर्मला.
आता चाललो प्लॅटफॉर्मला.
काही तिथून आहे रस्ता, जाऊया वरती.
एक इझी शॉर्टकट
शॉर्टकट आहे ना इकडून स्टेशन कडे, स्टेशनवर निघलो डायरेक्ट.
डायरेक्ट स्टेशनवर निघलो.
पण काय करायला पण ट्रेन चेक कर, ट्रेन कितीची आता. तर काही आता तर किती वाजले? सकाळचे किती वाजले रे?
टेन्शन दिलंय
पाच वाजून गेलो.
पाच वाजले.
लालबागच्या राजाच्या. अरे त्या पोऱ्या हसायला लागल्या.
ए आता किती वाजले तर चेक कर.
अरे त्याने टेन्शन दिलंय, चिंचपोकळीचे जातो लालबागचा राजा करतो.
का
अरे तुला माहित नाही डॉन टीचर सगळे हसतात ना त्याच्यावर.
खरंच का रे?
का कुठली?